सध्याच्या स्पर्धात्मक युगात कराव्या लागणाऱ्या धावपळीत अनेक आजारांना तरुण वयातच आमंत्रण मिळते. भविष्यात बळवणाऱ्या आजारांचे संकेत शरीर वेळोवेळी देत असते. हे संकेत ओळखून त्याचवेळी या आजारांचा प्रतिबंध केल्यास हे आजार डोकेवर काढत नाहीत. यावर सखोल अभ्यास करून यातील प्रयोगांचे यशस्वी दाखले देणारे बीइंग डॉक्टर क्लिनिकचे डॉक्टर युवराज पोवार यांनी प्रिव्हेंटिव्ह कार्डिओलॉजी ही नवी संकल्पना समोर आणली आहे. सध्या वयाच्या 40 वर्षापूर्वीच अनेक आजारांचा सामना करावा लागत आहे. तरुण वयात हृदयविकाराचा झटका येण्याचे प्रमाण वाढलेले दिसते. बदलत्या जीवनशैलीमुळे हे जीवघेणे संकट ओढवू शकते. हे टाळण्यासाठी या प्रिव्हेंटिव्ह कार्डिओलॉजीद्वारे मात केली जाऊ शकते, असेही डॉक्टर युवराज पोवार यांनी सांगितले. वैद्यकीय क्षेत्रात नवीन ठरणाऱ्या या संशोधनपर प्रिव्हेंटिव्ह कार्डिओलॉजी उपचार पद्धतीच्या प्रबोधनासाठी येत्या रविवारी म्युझिक लवर्स ग्रुपच्या वतीने सूर संगीतमय कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं आहे. शाहू स्मारक भवन येथे सायंकाळी 5 वाजता हृदय दिल हार्ट या संकल्पनेवर आधारित विविध सुमधुर गीते सादर केली जाणार आहेत. तसेच ये दिल ना होता बेचारा या कार्यक्रमात निर्माण प्रवेशिका म्हणून लकी ड्रॉ काढून 3 विजेत्यांना पैठणीसह आकर्षक अशी बक्षिसे दिली जाणार आहेत. तर या कार्यक्रमाचा सर्वांनी लाभ घ्यावा असे आवाहन डॉक्टर युवराज पोवार आणि म्युझिक लवर्स समूहाचे शिरीष पाटील यांनी केले.